Leather world, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची 100% गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर 4, BSNL office पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक 9604327863. छत्रपती संभाजीनगर, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक 9284146554.
वसमत इथं Hingoli लोकसभेचे उमेदवार बाबुरावजी कोहळीकर यांच्या प्रचारार्थ मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांची सभा झाली. दरम्यान मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे काय म्हणाले पाहूयात.
सर्वसामान्य कार्यकर्ता महायुतीचा उमेदवार आहे. गेले अनेक वर्ष त्यांनी काम केलं आहे आणि त्यामुळे प्रत्येक घराघरामध्ये बाबूरावाचं काम पोचलं आहे आणि सगळेजण स्वतःच उमेदवार समजून काम करू लागले. त्यामुळे Hingoli हा मतदारसंघ प्रचंड मताधिक्याने विजयी होईल. त्याचबरोबर हे विदर्भातले जे मतदारसंघ पहिल्या फेजमध्ये जे निवडणूक झाली, या पहिल्या फेजमधले पाचीच्या पाची मतदारसंघ महायुती जिंकते. आता दुसरा फेज जो आता परवा 24 पासून सुरू होईल, 26 पासून सुरू होईल, त्याही ठिकाणी मी बहुतेक सगळ्या ठिकाणी पोहोचलोय. तिकडचं देखील जे वातावरण आहे महायुतीच्या बाजूने आहे, कारण 10 वर्षामध्ये झालेलं काम, केंद्रातलं झालेलं काम, राज्यातलं झालेलं काम, लोक विकासाला मत देणार आहेत. घरी बसणाऱ्यांना लोक मतं देणार नाहीत, खुंट्यावरून शेळ्या हाकणाऱ्या लोकांना मतदान करणार नाही, फेसबुक लाईव्ह करणाऱ्यांना मतदान करणार नाही, देशाची बदनामी करणाऱ्याला मतदान करणार नाही, तर देशाचा विकास करणाऱ्यांना मतदान करतील, राज्याचा विकास करणाऱ्यांना मतदान करतील. आणि त्यामुळे येत्या या सर्व MAHARSHTRA च्या निवडणुकांमध्ये महायुतीने आणि जनतेने ठरवलंय की अबकी बार 45 पार आणि देशामध्ये अबकी बार 400 पार.
साहेब, संभाजीनगरमध्ये विनोद पाटील अपक्ष उमेदवारीवर ठाम आहेत. तुम्ही संदीपान भुमरेंना उमेदवारी जाहीर केली, मनधरणी केली जाणार आहे का? काय करताय तुम्ही?
संभाजीनगरचे आपले संदीपान भुमरे महायुतीचे उमेदवार आहेत, ते मोठ्या मताधिक्याने जिंकतील, सगळे लोक त्यांना सहकार्य करतील. मोदी सर मुख्यमंत्री बनले तेव्हाच तर त्यांनी गद्दारी केली. खरं म्हणजे लोकांना माहीत आहे नकली कोण आणि असली कोण.